सुरुवात सरपंच, पहिला तुमचे पैसे उभं राहिले. काही फेकाफेकी करायची असेल तर सांगा आधी, पुढे जायला मला. बोला, खाली या जरा, खाली या. काय लावायची बोला. काय काय सांगता जास्त सांगितलं कसं होईल? बाजार इथं सांगा. 500 रुपये लागेल. 550. मग काय करायचं? नाही, 550 रीतसर बाजार वाढले तर पुरे करून देईन. 550 आहे तर जायचं तसं जावं. किती आहे? किती मिडियम किती? हा,
मॅडम काय मागायची
कुठली व्हरायटी आहे?
अरे मान.
अरे मान, अरे मान.
सुरुवात आहे 1.5 नक्की.
माझं ऐका तुम्ही.
नाही काय वाढले तर मी देईन वाढ. तुम्ही कशाला टेन्शन कसं कसं लाईव्ह मध्ये नका गोष्ट, त्यांचा मूड खराब करू आपण.
आप्पा काहीतरी ऐका, आमचा शब्द राखा तुम्ही.
सुरुवात हा टिबल टिबल पाहिजे. चला रविशेठचा ऐका चला.
नाही नाही,
किती इथं 85 ना?
मागच्या वेळेस तुम्हालाच गाडी नाही फसणार.
फसले तर मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
माझं ऐका,
तुम्ही फसले तर मी आहे ना, मी देईन ना वाढून तुम्हाला. तुम्ही काय करताय? जरा फक्त सकाळची चिठ्ठी नाही म्हणू नका जरा.
चिठ्ठी नाही नाही म्हणत, पण तुम्ही पूर्ण करा.
हा, वाढले तर मी घेतलं वक्कल 600 तर तुमचे 600 करून देईन.
ऐका,
शब्द शब्द आहे ना, शब्द आहे ना माझा.
तुम्हाला माहिती माल कसा आहे, ध्यानात घ्या.
उतरा का ठेवर जरा.
तुम्हाला माहिती आहे माल,
गर्दी कमी करा लवकर, आज लय ट्रॉफिक होईल.
तुम्हाला माहिती माल कसा आहे.
अहो बाजार वाढले तर मी देईन म्हणलं ना सरपंच. असं काय करताय? ठेवा, उतरा खाली या जरा. सरपंच असून तुम्ही असे पसरताय इथं लाईव्ह मध्ये तुम्ही.
लाईव्ह लाईव्ह उलट लाईव्ह बंद करा उलट म्हणतोय.
नाही नाही, काय कारण आहे? काय तुम्हाला काय अडचण काय तेव्हा?
अहो या लाईव्ह मुळेच गोंधळ झाला आता मार्केटचा सगळा.
उलट सगळ्याला समजते काय
लाईव्ह मुळेच गोंधळ झाला करा.
हा
काय झालं नाही मग काय गोंधळ काय
एवढं चांगलं भाव चाललं.
काय म्हणले?
बरं ठेवा चला. बाबा शेठ काय म्हणले आपलं? काय म्हणले? हा, काय करायचं बोला. पंजा मग फायनल 5.5 करा चला. बघा एवढं रिस्क तर मागू परत जाम करतात मागच्या. तुम्ही पहिली जागा धरून बसलेत.
जाम होत नाही, आम्हाला माहिती आहे जामच्या आयडिया
हा, मग तुम्ही अशी जागा धरून बसले, मागचा नंबर कधी यायचा?
जागा काय आम्ही सांगितलं
हा, साईडला कसली
मला ह्या सगळं त्या काय शांत रुपये लावलेलं आहे.
5.5 रुपये लागेल बघा.
कुठली व्हरायटी?
अरे माणूस सरपंच जाऊ दे, झाली बाजार तर देणार करून 100%.
बघा पाठवा त्यांचं ट्रॅक्टर.
आता.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 1 जुलै 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 300 ते 500 रुपयाच्या दरम्यान मिळतात. 1 जुलैपासून बाजाराची वेळ बदलल्यामुळे आपल्याला गर्दी पाहायला मिळते. व्यापारी, शेतकरी आजचा पहिला दिवस असल्यामुळे थोडीशी जरा धावपळ पाहायला मिळते, परंतु बाजारभाव देखील चांगला मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या भावनाही चांगल्या आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आज सकाळी लवकर आले होते, परंतु टायमिंग बदलल्यामुळे 8ची वेळ आहे. दादा नमस्कार, कुठून आले? काय भाव मागतायत?
200-250.
200-250. किती लागवड आहे?
एक एकर.
1 एकर लागवड आहे. आपण पाहतोय मार्केट 7ला चालू व्हायला पाहिजे.
पण मार्केट 7ला चालू व्हायला पाहिजे. एक तास लेट झालाय आज.
एक तास लेट झाला म्हणजे अगोदरची वेळ आहे ती योग्य.
योग्य.
ठीक आहे, आपण मार्केट कमिटीवाल्यांशी बोलून घेऊ. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या आजच्या लिलावाचा म्हणजे 1 जुलैपासून जी वेळ बदलली त्याच्यामुळे शेतकरी बांधवांच्या काय भावना जरा जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपले किती टोमॅटो आहेत,
टोमॅटो माझी 2 एकर आहे.
काय भाव मागतायत,
आज मागाचा 325, 300, 350.
कुठली व्हरायटी आहे? 62-42. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळाला तरच शेतकरी बांधवांचं काय चार पैसे मिळतील, परंतु यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं टोमॅटोचं सीझन पूर्णपणे अप्रत्यक्षपणे फेल गेलेले आहे. सध्या थोडेफार टोमॅटोचे बाजारभाव वाढलेत, परंतु ह्या वाढलेल्या बाजारभावामुळे वर्षभरात झालेला शेतकऱ्याचा खर्च यातून निघणारा नाही. जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या खूप अडचणीचा सामना करतोय. टोमॅटोला जर 700, 800, 1000 रुपयापर्यंत जरी बाजार मिळाला तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे होणार नाहीत. झालेलं नुकसान यंदाचं खूप मोठं आहे, त्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराजी व्यक्त करतायत. टोमॅटोला जास्त बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. दादा नमस्कार, कुठून आले, काय भाव मागतायत?
अजून आताच आले
आताशी इन केलं. अच्छा, गाडी घेऊन आताशी आत आले. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, काळजी घ्या. बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आज 1 जुलैपासून टोमॅटोची वेळ बदलल्यामुळे शेतकरी बांधवांचं नियोजन काही प्रमाणामध्ये थोडंसं कोलॅप्स झालेलं आहे. आता पाहूया 1 जुलैला शेतकऱ्यांच्या टोमॅटोचा बाजारभाव काय मिळतो. साधारण सुरुवात तर झालेली आहे, साधारण 500च्या आसपास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना ही वेळ अयोग्य वाटते असं सांगितलं जाते. आता आजपासून म्हणजे 1 जुलैपासून टोमॅटोची मार्केटची लिलावाची वेळ बदललेली आहे. साहेब काय सांगाल, आज आपण 1 जुलैपासून टोमॅटोची वेळ 8 ते 3 केलेली आहे, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
हा हा लोकांनी सहकार्य केले. सकाळी पण 5:30-6लाच गाड्या आणून उभ्या केल्या होत्या गेटवरती. शेतकरी बांधवांना विनंती आहे का आपण 8 नंतर या ठिकाणी माल विक्रीस आणावा, का सकाळी सकाळी घाई करू नये. आज जरा थोडं 5-1 मिनिटं आम्ही लवकर चालू केलं. का माल काही शेतकऱ्यांना माहीत नाही म्हणून लवकर या ठिकाणी निलाव चालू केलेला.
शेतकरी बांधवांना आव्हान?
सकाळी सकाळी लवकर गाड्या आणू नये, नाही तर बाहेर लाईन लावावी लागते. 8 नंतर 8 ते 3 वाजेपर्यंत आपल्या मालाची केव्हाही विक्री होती. बाजार पण वाढत चाललेत आता, चांगल्या प्रकारे बाजार आहे. माल पण थांबत नाही, आता लगेच माल सेल होतो, विक्री होते. धन्यवाद.
नक्कीच जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे. व्यापारी, आडतदार, शेतकरी हे सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे, परंतु बाजार अधिकचा अधिक वाढला तर शेतकऱ्यांना कुठेतरी चार पैसे मिळू शकतात. सध्या टोमॅटोला मिळत असलेल्या बाजारभावामध्ये शेतकरी फारसा समाधानी नाही. किमान शेतकऱ्यांना 550 रुपयांनी हो, काय भाव मागतायत व्यापारी साहेब? काय भाव मागता?
300, 350, 400 रुपये सुपर माल.
300, 350, 400. कुठली व्हरायटी? 62 42. बघा, शेतकऱ्याचे पण चार पैसे मिळले पाहिजेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली आहे. सगळी वाहनं रांगेतून आतमध्ये घेतली जात असल्यामुळे आज थोडीशी धावपळ आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. नमस्कार. हो, आज काय बाजारभाव आहे?
4, 4.5, 5.
4, 4.5, 5. ठीक आहे. चार पैसे शेतकऱ्याच्या टोमॅटोला अधिकचे मिळावेत अशी बळीराजाची अपेक्षा आहे. आज आहे 1 जून. 1 जून रोजी मार्केटची वेळ बदलल्यामुळे थोडी शेतकऱ्यांची धावपळ झालेली पाहायला मिळते. व्यापारी शेतकरी आपला माल, व्यापारी माल घेण्यामध्ये गर्क आहे, तर शेतकरी आपला माल विक्री करण्यासाठी गर्क आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला चार पैसे अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे.
तुमची का पाडा रे खाली. नमस्कार वाणी साहेब.
काय भाव मागतायत
नमस्कार.
बोला ना, काय बोलायचं?
हा, लाव ना 4 रुपये.
4 रुपये.
हा, आता टाकले आणून.
हा.
दादा? नमस्कार हो. कुठून आले?
आंबेगावान शेटची घ्या ना मुलाखत.
आंबेगावान. आज काय भाव मागतायत?
अजून आत्ताच आलोय.
आत्ताच आलेत.
हो,
मार्केट सकाळी चालू झालं पाहिजे सांग.
मार्केट जरा सकाळीच चालू करा, हे लय गोंधळ होतो.
गाड्या आतमध्ये घ्या, गाड्या आतमध्ये घ्या.
गाड्या आतमध्ये घेत जा, साहेबांना सांगा जरा.
आता शेतकऱ्यांनी सांगितलं 8ला चालू करा.
हो, गाड्या आतमध्ये पाहिजे.
नाही नाही, निलाव चालू होऊ द्या 8 वाजता तुमचा, पण गाड्या आत घ्या, आहे का नाही?
काय म्हणले?
गाड्या आत घेत जा, प्रॉब्लेम येत नाही रस्त्यांना. प्रॉब्लेम कुठे गाड्या वळवाय जागा रस्त्यात जमत नाही, आहे का नाही?
असं वळवायला जागा नाही.
ते महत्वाचं आहे ना साहेब.
बरोबर आहे. इथं आतमध्ये गाड्या पार्क करून ठेवलं पाहिजे.
नाही नाही, गाड्या आत पार्क करून महत्वाचं आहे.
भले 8ला चालू करा.
हा हा, तुम्ही 8 वाजता मार्केट चालू करा,
बरोबर, ठीक आहे.
वाणी साहेब,
पण हे काय गाड्या आत घ्या तेवढं साहेबांना.
गाड्या आतमध्ये घ्या. नक्की नक्की तुमची सूचना कानावर नक्की घालू.
हो हो.
दादा नमस्कार हो. काय सूचना आहे तुमची?
गाड्या आतमध्ये घेत चला. सकाळी आलेल्या गाड्या मग निलाव चालू होऊन तुम्हाला व्हायचं तेव्हा आपण लाईन तिकडे पारनेरला जाऊन भिडलेली, एवढी लांब लाईन गेलेली.
1 किलोमीटरची रांग लागली,
1 किलोमीटर मध्ये नाही आवडत वाणी साहेब, 4 किलोमीटर लाईन गेलेली.
त्याच्यापेक्षा जास्त लांब. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
कारण गाडी वळवायला मग एक गाडी घातलेली रस्त्याला.
ठीक आहे, बाकी ट्रॅफिकला पण अडचण येते,
ऍक्सिडेंट झालेला आहे मग या गाडीत. हा, ट्रॅफिकला अडचण होती. गाड्या लवकर सकाळी 6 वाजता आतमध्ये आल्या पाहिजे.
लवकर घेतलं पाहिजे. ठीक आहे, तुमची सूचना मार्केट कमिटीच्या कानावर नक्की घालू. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने 1 जुलैपासून टोमॅटोची वेळ बदलल्यामुळे शेतकरी बांधव आणि व्यापाऱ्यांची थोडीशी धावपळ झालेली आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. ही अपेक्षा वास्तव आहे. यंदाचा टोमॅटोचा सीझन पूर्णपणे कोलॅप्स झालेला आहे. टोमॅटोला जास्तीचा जर बाजारभाव मिळाला नाही तर शेतकरी खूप अडचणीमध्ये आलेला आहे. शेतकऱ्याचं यंदाचं अर्थकारण पूर्णपणे वायाला गेलेलं आहे.
जाऊ दे ना 300.
नेरकर साहेब काय भाव मागताय? कुठली व्हरायटी? 62-42. नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोच्या गाड्यांची संख्या आज जास्त झालेली आहे. बाजारभाव चांगला मिळत असला तरी यंदाच्या वर्षी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्याचबरोबर त्यांचा सगळा स्टाफ, संचालक मंडळ नियोजन निश्चित चांगलं करतंय. टोमॅटोला अधिकाधिक बाजारभाव मिळेल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. नमस्कार, कुठली टोमॅटो आणली विकायला?
नमस्कार वाणी साहेब. 62 42.
काय भाव मागतायत?
350 रुपये.
350 रुपये.
हो, 20 लागवड आहे 2.5 एकर.
किती लागवड आहे? 2.5 एकर.
हो, 1.5 लाखपर्यंत येतो.
एकरी खर्च किती येतो?
1.5 ते 1.75 लाख सरासरी.
1.5 लाख रुपये. कितवा तोडा आहे?
आता एक प्लॉटचा तोडा आहे आठवा आणि एका प्लॉटचा तोडा आहे तिसरा आणि एक चालू आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
रेट असा अंदाज नाही लावला, परंतु 1000-1100च्या पुढे क्रेट गेले आतापर्यंत तीन प्लॉटचं.
आता काय नवीन लागवड वगैरे केली?
नवीन लागवड आहे, आता तिसरा तोडा आहे आज.
आता मे महिन्यात पडलेल्या पावसाचा फटका.
पावसात 100% फटका बसला.
गोलब साहेब नमस्कार.
हा,
टोमॅटोला आज बाजारभाव काय आहे?
टोमॅटोला आज बाजार भाव आहेत तसे अजून बघितले नाही, पण 200 पासून ते माझ्या अंदाजाने आहेत 400, 550, 400.
62 42 350.
आर्यमान विकतायत 500 रुपयापर्यंत.
आता मार्केट कमिटीने आज 1 जुलै पासून वेळ बदललेली आहे, 8 ते दुपारी 3. वेळ योग्य अयोग्य काय?
योग्य योग्य, सगळ्यांच्या झोपाय होतील जरा, पुढून ऑर्डर पण येतील, थोडेसे माल पण चांगल्या दरात जातील. काय होते, ऑर्डर आले, ऑर्डरच नसेल आलेली तर व्यापारी माल कसे घेतील ना? ऑर्डर पण व्यापाऱ्यांना आली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने पण ते सोयीस्कर आहे.
म्हणजे बदललेली वेळ योग्य आहे.
योग्य आहे, योग्य.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 1 जुलै 2025 पासून टोमॅटोची वेळ बदलल्यामुळे शेतकरी बांधवांची थोडीशी धावपळ पाहायला मिळते, परंतु बदललेली वेळ शेतकऱ्यांच्या हिताची आहे. शेतकरी बांधवांनी सुद्धा या बदललेल्या वेळेचं स्वागत केलेलं आहे. साधारण सध्या टोमॅटोला बाजारभाव 300 ते 500च्या दरम्यान मिळत आहे. म्हणजे आर्यमान, त्याचबरोबर अथर्व 62-42, साऊ या सगळ्या जातींच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत आहे. शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतायत, परंतु यंदाच्या वर्षी सीझन फेल गेल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळावा का जेणेकरून वर्षभरात झालेलं नुकसान यावेळेला भरून निघेल अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.